घरेलू कामगार महिलांच्या प्रश्नासंदर्भात ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळासोबत कामगार आयुक्तांच्या कार्यालयात सहाय्यक आयुक्त मुजावर यांची भेट घेतली. महाराष्ट्र शासनाचे घरेलू कामगार महिलांसाठी महामंडळ असून यात या घरेलू कामगार महिलांची नोंदणी होत असते. घरेलू कामगारांची नोंदणी ही हजारोंच्या संख्येनं झाली, परंतु मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये याची नोंदणी ही तात्पुरती थांबली होती. त्याचवेळी अनेक संघटनांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय पक्षांनी ही नोंदणी पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न केला होता. दरम्यान कोरोनाच्या काळामध्ये या घरेलू कामगारांचे नूतनीकरण झालेले नाही. त्यातून हजारो घरेलू कामगार या त्याच वेळी योजनेपासून वंचित राहिल्या. या सर्व महिलांना शासनाचा लाभ हा मिळालाच पाहिजे या भूमिकेतून ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसोबत कामगार आयुक्त यांची आज बैठक झाली. यावेळी जयश्री कुरणे, वैशाली शेळके, सुनीताताई इनामदार, शैलजा कोळी, वैशाली पडळकर, लीना सावर्डेकर, अरुणा बाबर, हिना शेख, कीर्ती कबाडे, संगीता जाधव, सुरेखा मुंडे, सरिता भोसले, कल्पना कोळेकर आदी उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज सांगली जिल्ह्याच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब यांची भेट घेतली. विशेष करून आजचा मुद्दा असा होता की घरेलू कामगार, ज्या महिला घरात जाऊन स्वयंपाक करतात, धुणं भांडी करतात, फरशी पुसतात, पोळ्या लाटायला जातात, मुलांना सांभाळतात, अशा सगळ्यांना घरेलू कामगार म्हणून संबोधलं जातं. घरेलू काम कामगार कल्याण महामंडळ हे आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे दोन हजार अकरा साली स्थापन झालं आणि त्यानंतर घरेलू कामगारांच्या नोंदणी सुरू झाल्या. सांगली जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येनं या ठिकाणी नोंदणी करण्यात आल्या होत्या, परंतु मध्यंतरी ज्या वेळेला कोरोनाचा काळ आला त्यावेळेला या महिलांचं नूतनीकरण झालं नाही आणि अशा वेळेला हजारो कामगारांची नोंदणी होत असताना आता ज्या वेळेला आमचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते खाडेसाहेब यांच्या पुढाकारानं या घरेलू कामगारांकरता भांड्यांचा संच जेव्हा वाटप करण्यात आला तो दीड हजार लोकांना वाटप करण्यात आलेला आहे. परंतु उर्वरित ज्या घरेलू कामगार आहेत त्या कामगार महिलांना त्याचा लाभ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शासनानं या घरेलू कामगारांच्यासाठी पन्नास कोटीचा निधी अर्थसंकल्पामध्ये मंजूर केलेला आहे आणि त्याद्वारे तमाम महाराष्ट्रामध्ये घरेलू कामगारांना मदतीचा हात मिळत असताना या सांगली जिल्ह्यामध्ये या कार्यालयामध्ये आज आम्ही येऊन भेट दिलेली आहे. त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे, जेणेकरून या घरेलू कामगार ज्या कोणी आहेत त्यांनी आपलं जर नूतनीकरण म्हणजे त्यांचा जर कालावधी रजिस्ट्रेशनचा संपला असेल तर त्यांनी ताबडतोब या ठिकाणी नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि लगेचच या ठिकाणी नोंदणी केली जाईल आणि त्यानंतर त्यांना मिळणारा जो भांड्याचा संच आहे तो त्यांना मिळेल. त्याचबरोबर प्रसूतीचा लाभ आहे तो त्या दोन मुलांकरता मिळू शकेल किंवा अंत्यविधीचा निधी मिळू शकेल. त्याचबरोबर पंचावन्न ते साठ या वर्षाच्या कालावधीमध्ये जे लोक असतील, जे घरेलू कामगार महिला असतील त्यांना दहा हजार रुपयाचा सन्मान निधी जो दिला जातो त्याचा देखील लाभ मिळाला जाईल. तर याकरिता तमाम घरेलू कामगारांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महिला मोर्चाच्या वतीनं मी आवाहन करते की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी नोंदणी करून घ्यावी आणि त्यासाठी काही गरज किंवा मार्गदर्शन लाभ असल्या पाहिजे असल्यास आमच्याशी संपर्क साधावा. आमच्या पदाधिकारी किंवा आम्ही ते काम करू. तसंच आज मुजावर साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या ज्या कोणी घरेलू कामगार असतील त्यांची नोंदणी व्यवस्थितरित्या करून त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आम्हाला पूर्णत्वे करून सहकार्य मिळणार आहे.